प्रिय मित्रांनो, आज 23 ऑगस्ट शुक्रवार आणि आजच्या दिवशी परमेश्वर यहेज्केल संदेष्टाला बोलावतो आणि त्याला स्मशानात पाठवतो आणि त्या सेमेट्रीमध्ये तो जाऊन त्यांना जे मेलेल्या माणसाची हाडं किंवा अस्थी आहेत त्या दाखवतो आणि त्या ठिकाणी हजारो हाडं त्याला दिसतात. काही डोक्याचे स्कल आहेत तर काही आपल्या शरीराची विविध हाडं आहेत आणि तो त्यांना दाखवतो की हे पुन्हा सजीव होऊ शकतात का? तर तो सांगतो, प्रभू तुला सगळं ठाऊक आहे. आणि प्रिय मित्रांनो, परमेश्वर त्याच्यामध्ये फुंकर मारतो आणि स्वतःचा आत्मा घालतो आणि ती जी हाडं आहेत ती जिवंत होतात आणि त्याला हळूहळू मांस चढते आणि त्या मांसानंतर त्याला आतडी येते आणि ती माणसं सजीव होतात. आणि त्यावेळेला यहेज्केलला आश्चर्य वाटतं. मग परमेश्वर यहेज्केलला सांगतो, असेच माझे लोक मेलेले आहेत, त्यांना मी आता सजीव करणार आहे, त्यांना एक नवं जीवन देणार आहे आणि त्यांच्यातून नवा आत्मा आणि नवं हृदय त्यांना मी देऊन त्यांना तुझ्या परमेश्वर पित्याच्या जवळ आणणार आहे. माझ्या प्रिय बंधूंनो, अशा प्रकारे परमेश्वर यहेज्केल लोकांना सांगतो आणि ह्या यहेज्केलद्वारे सगळ्या इस्रायल लोकांना परत नवजीवन देतो. हो माझ्या प्रिय बंधूंनो, जणू काय तो सगळ्या कबरा सजीव करतो अशा प्रकारचं चित्र आपल्यासमोर ठेवण्यात आलेलं आहे. आजच्या शुभवर्तमानात देखील आपण पाहतो की सदुकी लोक येशूला प्रश्न विचारल्यानंतर वैतागून जातात, पण त्यानंतर मात्र हे परुशी लोक येतात आणि ते येशूला विचारतात की परमेश्वराविषयी लोकांना काय शिक्षण आहे. आणि त्यावेळेला तो सांगतो की सगळ्यात मोठी हीच आज्ञा आहे की सर्वांनी एकच देवाला संपूर्ण मनाने, संपूर्ण हृदयाने, संपूर्ण आत्म्याने भजावे आणि स्वतःवर तशी आपल्या शेजाऱ्यावर प्रीती करावी, ह्याशिवाय दुसरी आज्ञा नाही. आणि तेव्हा तो आनंदित होतात, ते खुश होतात आणि जातात, कारण ते प्रभूला काही प्रश्न विचारू शकत नव्हते. आणि माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आजच्या पहिल्या वाचनामध्ये परमेश्वर हा कसा त्यांच्यावर प्रेम करतो आणि आता माणसाने त्याच्यावर कसं प्रेम करावे हे आपल्याला दाखवलेलं आहे. म्हणजे परमेश्वर त्यांना संपूर्ण नवं मांस आणि नवं शरीर, नवं जीवन देत आहे. किती प्रेम आहे त्यांचं. आज परमेश्वर आपल्याला कडून सुद्धा तीच अपेक्षा आहे की संपूर्ण मनाने, संपूर्ण हृदयाने आपण त्या देवावर प्रीती करावी.